वाजले पहाटेचे 3, मी चालले काकड्याला. काय करायचं? साखर न्यायची.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे 3 आणि मी आता चाललेली आहे माझं आवरण्यासाठी. तर 3 वाजलेले आहेत आणि बाहेर बघू शकता अजिबात कुणीच नाही आहे आणि बाहेर सगळं सामसूम आहे. आणि गावाकडं म्हटल्यानंतर भीतीच वाटते बाहेर, म्हणजे आमच्या इकडे तर जास्तच भीती वाटते, कारण की आमच्या भागामध्ये वाघांचं प्रमाण खूप जास्त आहे. कधी कधी दिवसा देखील बाहेर वाघ वगैरे दिसतात. त्याच्यामुळे आत्ता मी बाहेर आले तर मला थोडीशी भीतीच वाटत होती. आणि बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा मी दाराला बाहेरून कडी लावून घेतली, कारण बाळ आणि विहान आणि विहानचे बाबा आतमध्ये झोपलेले.
मम्मी.
बाहेरून कडी लावण्याचं कारण की आत्ता काही दिवसापूर्वी आमच्या घरामागच्या एका घरामध्ये वाघ जाऊन बसला होता. त्याच्यामुळं मग थोडीशी ती मनात भीती होती, म्हणून पहिल्यांदा मी बाहेरून कडी लावली आणि त्याच्यानंतरच मग दुसऱ्या घराकडं निघाले.
किती वाजले?
3.
लय लवकर उठले. लय मच्छर चावत आहे रातभर. मच्छर चावत आणि दुसरं काहीतरी चावत आहे सारखं कंटिन्यू.
असंच होतं एखाद्या दिवशी तर झोप नाही.
झोपच नाही रातभर. पोरगी झोपना, पोरगी झोपना आणि मलाही झोप नाही.
झोपलं पाहिजे.
विहान झोपला मग अशी.
मच्छर ना.
मच्छर अन दुसरं काहीतरी पिसा का काय चावत का काय.
मला येईन यशस्वीला देवावर ते हनुमंतरायाचा जन्म नाही का वायवळ
हो.
हा.
हा.
लय अगं आज झोप नाही.
झोपायला काय नाही, पण ते लय मच्छर चावत्यात आणि पिसा चावत्यात रातभर.
रात
आणि ते मच्छर चावल्यावर तरी एक वेळ त्यांना हाकालता येते, पण ते दुसरं काय चावतं तेच कळत नाही.
चुनचुन करतय फार.
हा, रातभर म्हणलं.
आत्ता वाजलेत पहाटेचे 3. आता आंघोळ वगैरे झाली. आता आहे हनुमान जन्म काकडा. आम्ही जाणार आहे आता काकड्याला. आवरून घेते. वाजले पहाटेचे 3, मी चालले काकड्याला. काय करायचं? साखर न्यायची.
हम्म. ही फुलाची पेशवी त्यांच्या तिथं ठेवायची आणि साखर प्रसाद द्यायला लागली का द्यायची. हा, जा, हे मग
तिकडे जा बरं का, पंखा आहे चालू, पोरं पंखा ओढतीन. मम्मी तुम्ही तिथं झोपा त्यांच्यापाशी, ते पंखा ओढतीन.
माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी.
एक आजीला ही साडी दिली घालाय. छान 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 छान. सकाळी 3 वाजता गेलो.
आणि मग
आणि एवढा वेळ पण आता परत <laughs> कुठे गेली होती आई?
कशी राहिली? केलंय बाई.
आई कुठे गेली होती तुला सोडून?
घेऊन तिकडं फेर घेऊन तिकडं फेर घेऊन चालले.
कुठे गेली होती आई सोडून बाळाला? हां, एकटी एकटी.
पण मला आता ते म्हणले वसंतराव म्हणले काकडा घ्यायचा आहे.
हां.
मला रात्री सांगितलं ना ग.
हम्म.
मी तर बंद करायला आले. अगं बाई, ती पार राहिली गो, पार इथोर येऊन तिथोर जा पार मला बरं अंगण झाडून घ्या.
सगळ्यांनी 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 भगवान म्हणाले, हे स्वर्गातल्या देवांनो, तुमच्या ठिकाणी अहंकार आहे, तुमच्या ठिकाणी अभिमान आहे. अहंकाराचा वारा न लागो राधेचा, माझी या विष्णूचा भाविकाशी, माझ्या भाविकांना अहंकाराचा वारा सुद्धा नको. टाळी. बोला. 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 बघा. जा, निघून जा, थांबू नका इथे. तुम्ही थांबूच नका, तुम्हाला काला मिळणार नाही. जर माझ्या जवळ आले तर काला मिळेल, अन्यथा निघून जा. तुम्हाला इथे याची लाज वाटत असेल तर इथे थांबू नका. हे बघा, इकडे बघा, स्वर्गाच्या देवांना हा हा तोंडावरती करा, तोंडावरती करा, जीभ काढा. वाकोनिया ब्रह्मादिका, त्या ब्रह्मादिक देवांना वाकडं दाखवा. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, बजरंगबली हनुमान की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज. सगळ्यांनी सगळ्यांनी वरती करा, हळूहळू, बारीक बारीक. ए गोपाळांनो, माझ्याकडे बघा. भगवान म्हणाले त्या स्वर्गातल्या देवांना, हे स्वर्गातल्या.
देवांनो, तुम्हाला काला खाण्याचा अधिकार नाही. तुम्ही भोगी लोक, भोग्याला काला मिळणार नाही. काला म्हणजे त्याग आहे. तुम्हाला त्याग करावा लागेल तेव्हा काला मिळेल, अन्यथा काला मिळणार नाही. पूर्ण हात हलवायचा, पूर्ण हात. तुम्हाला काला मिळणार नाही. मी काला कोणाला देतो? जो मज होय अनन्य शरण, तयाचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीच एक. तुम्हाला काला मिळणार नाही. टाळी.
तर 2 दिवस झाले मी तुमच्यासोबत गावाकडचे व्हिडिओ शेअर करत आहे. तर तुम्हाला कसे वाटले गावाकडचे व्हिडिओ, आवडले ना? तर आमच्या इकडे हनुमान जयंती निमित्त सप्ताह बसतो, 5 दिवसाचा सप्ताह असतो आणि त्या सप्त्यासाठी आम्ही आलो होतो 2 दिवस गावाला. म्हणून मग म्हटलं चला इकडचे व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करूयात. तर या ठिकाणी आता काल्याचं कीर्तन झालेलं आहे आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर भरपूर पाहुणे वगैरे आलेले घरी, त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारल्या. त्याच्यानंतर बाळ वगैरे रडत होतं, तिला झोपी वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर मग आता बॅग वगैरे भरायला घेतली. आज आहे चैत्र पौर्णिमा आणि आम्हाला जायचं आहे दावडीला. खरं तर पहाटे 3 वाजता उठलेलो, झोप पण झालेली नव्हती, पण हे जे दिवस असतात ते परत परत येत नाही, त्याच्यामुळे झोप काय आपण कधी पण काढू शकतो, पण हे जे दिवस असतात ते परत आपल्याला अनुभवायला मिळत नाही. त्याच्यामुळे थोडंफार कॉम्प्रोमाइज करून ह्या दिवसांचा आनंद पण घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग झोप वगैरे ह्या गोष्टी थोड्याफार इग्नोरच केल्या आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये बाळाला बघून जाण्याचा प्रयत्न केला. आदल्या दिवशी रात्री देखील कीर्तन झालं, त्याच्यानंतर महाराजांचं जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केली. तेवढं सगळं होईपर्यंत रात्रीचे 12:30 1 वाजला. 1:30 वाजेपर्यंत आम्ही भरपूर गप्पा वगैरे मारल्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 3 वाजताच काकड्यासाठी उठायचं होतं, तर राहिला मध्ये 1-1.5 तास, त्याच्यात पण काही झोप लागली नाही. आणि त्याच्यानंतर पहाटे 3ला उठले, तिथून पुढचं रुटीन पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर आज आहे चैत्र पौर्णिमा आणि आम्ही निघालेलो आहोत दावडीला, निमगाव खंडोबाला, आमच्या कुलदैवताला. आणि वर्षातून एकदा दोनदा आम्ही आमच्या कुलदैवताला जातच असतो. आणि आज पण पुण्याला जाता जाता आधी आम्ही दावडीला जाणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुण्याला घरी जाणार आहोत. गाडी पडन दादा. ते बघ ते बा काय म्हणतात बघ तिकडं. काय हंबा ए, कुठे हंबा, कुठे हंबा, हंबा हंबा. तू लावायचं ना हात वियान, हंबाला हात लावायचा ना.
काय काय नाही करीत ना,
काय नाही करीत. हे कशी आहे हंबा? काय नाही करीत, लाव हात.
उंब्या.
मारती ना. हीच आहे ना ती लहान होती तेव्हा पहिली. बघ ती, तू गेला होता बघ एकदा लहानपणी तिच्याकडं.
लात मारती ती. आई ती लात मारती.
हो, मला नाही मारणार. अरे काय नाही करत बाबू. अय तुला चॉकलेट दे ना.
काका नानी कुठे गेल्या? काका नानी. ओ कुठे चालली तू? ए नंगू आई, तिचं नाव काय ठेवले?
यशस्वी. हा
अयो आंबा आहे काय? चल मम्माला ना जाऊ दे तुला इथं.
वियान म्हणतोय ना जायचं आहे, राहायचं इथंच.
आंबा आहे, आंबा आहे. तू तर नाही बोलत ग.
हंबा आहे ना, हंबा हंबा.
कोण आहे? आंबा आहे काय? आमच्या आमच्या नुनू दीदीला एक पी दे ना बाई, दे ना गो. नको, तुला आवडत नाही दीदी.
दे पा दे तिला, प्लँकिश दे.
आय दिली
इकडून दे, तिकडून दे, तिकडून दे.
ताली दे तिला.
हाय पाय दे.
आ ही दीदी लायली काय? ही दीदी लायली काय? ही लायली काय दीदी? लायली काय दीदी?
<laughs>
नंगू नंगू नंगू
तू कर.
या या.
आई बाल बाल निंबू
काय केलं बालांनी?
बाळ लिंबू, लिंबू बाळाला नाही खातायत बाबू.
नी बाळ गुतवीन घाशात.
लिंबू कच्चे आहे आणि
ये ये तुझी नाही बोलत गो नंगू. हो नाही बोलत. कोणा सांग गेल्या त्या दावडीला?
हो ते नारायण नाना ते गेलेत ना, त्यांच्यासोबत गेले.
काय हंबा कुठे? हंबा हंबा, दिदी आली, दिदी आली, दिदी आली, दिदी आली, दिदी आली. चल आपण एक राऊंड मारून. अहो तुम्ही बॅग बांधता तोपर्यंत आले. दीदी आली, दीदी आली, दीदी आली. तर नानी ते तिकडे गेले काय?
हा, ती पण गेली ना जावडीला.
हां, दुपारी लय ऊन होतं म्हणून मग आम्ही
गेलं की नाही त्यांना तिथं जाऊन पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा.
हां, संध्या उशीरच होतो ना आतापर्यंत.
मग इथून जाऊन स्वयंपाक निवद घेऊन मग देवाला जायचं.
स्वयंपाक हा. गर्दी लय असं ना आज पौर्णिमा म्हण.
आणि मग तिथून देवावरून जाऊन आले का मग जेवण, मग आणि भांडी घासायची, मग 12 वाजतील का ना त्यांना यायला.
हां हां, हो बरोबर आहे. आता आम्ही इकडून दावडीला जाणार आहे आणि मग जाणार आहे. बघू आता कसं होतंय, किती अंधार.
संध्याकाळचं होईन जरसं.
हां, मग अशी गर्दी होती त्याच्यामुळं मग म्हणलं नको जाऊन उपयोग नाही उन्हात तान्हाचं पोरांचे पण हाल.
गर्दी जरा कमी होती ना. आला मा मागं.
हय, जाऊ नका लांब. ए, बाळा शर्ट दे आजीला.
त्या माणसांचे कपडे पडत.
हळूच या, तिकडे जाऊ नका. एरिक एरिक जाऊ नका. ए विहान मागे विहीर
आली पण घरात.
विहान इकडे.
घरी जायचं दुपारी.
हा
म्हणत होते.
काय काय पाहिजे तुला? खाऊ खाऊ पाहिजे? खाऊ घ्यायचा?
वेदांत राजेश चव्हाण यांच्याकडे 51 रुपये देणगी मिळाली. मंडळ त्यांचा आभारी, धन्यवाद.
माझ्या येत येतात येतात.
आई बाबा कुठे? आई बाबा कुठे? कुठे गेले?
तिकडे कुठं गाडी लावायला गेले असतील.
हे तुला खाऊ.
काय पाहिजे तुला? काय खाऊ? खाऊ पाहिजे बाळाला. बघ कशा हात कर, पडशील बाळा खुर्चीवरून. बॅग नाही आणली?